जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये तीनशे सत्तर कलम पुन्हा एकदा लागू करण्याचा ठराव विधानसभेने केला. मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी हा ठराव करून केंद्राकडे त्याची शिफारस केली की पुन्हा एकदा आमच्या राज्याला तीनशे सत्तर कलम लागू करावं. वास्तविक स्वातंत्र्य मिळाल्यापासून तीनशे क तीनशे सत्तरचं कलम हटवण्यासाठी हजारो लोकांनी हजारो ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि हे कलम हटवताना त्याचे जे नियम होते ते इतके कठोर परिश्रमानंतर तीनशे सत्तर कलम हटवण्यात आलं आहे की ते जम्मू काश्मीरच्या विधानसभेने पहिल्यांदा ठराव घ्यायला पाहिजे. तो ठराव कसा घेतला आणि मग परदेशात गेलेले खासदार कसे वेळेवर उपस्थित राहिले नाहीत आणि हा लोकसभेत आणि राज्यसभेत कसा मंजूर झाला, राष्ट्रपतीने त्याच्यावर सही कशी केली आणि तीनशे सत्तर कसं हटवलं आणि जम्मू काश्मीरचं विभाजन कसं केलं, हा सगळा मुद्दा जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो तेव्हा जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची भूमिका काय हा खरा मुद्दा आहे. काँग्रेसनी देशाला एकदा सांगितलं पाहिजे की आपण तीनशे सत्तरच्या सोबत आहे का तीनशे सत्तरच्या विरोधात आहे. कारण जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सबरोबर congress निवडणुकीमध्ये युती करून त्या सरकारला मदत केलेली आहे आणि उमर अब्दुल्लाला मुख्यमंत्री करण्यामध्ये काँग्रेसचा हातभार आहे. मग congress देशामध्ये एकदा भूमिका स्पष्ट करायला पाहिजे काँग्रेसच्या नेत्यांनी, म्हणजे राहुल गांधींनी असेल, प्रियंका गांधींनी असेल, मल्लिकार्जुन खरगेंनी असेल आणि त्यांचे कोण काश्मीरचे प्रभारी आहेत त्यांनी, की जम्मू काश्मीरला पुन्हा एकदा तीनशे सत्तर कलम लागू करण्यासाठी काँग्रेसचा पाठिंबा आहे का? कारण जम्मू काश्मीरच्या त्या पूर्ण तीनशे सत्तर कलमाच्या विषयात आत्तापर्यंत तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी जे काही आत्तापर्यंतची माथापच्ची झालेली आहे ही सगळी पाहता आता इथून पुढे जम्मू काश्मीरमध्ये जे अतिरेकी कारवाया करणारे लोक आहेत त्या लोकांना पुन्हा एक मुद्दा द्यायचा आहे का की तीनशे सत्तर कलम पुन्हा लागू करा म्हणून आंदोलन करायचं, पुन्हा बॉम्बस्फोट करायचे, पुन्हा मिलिटरीवर दगडं मारायचे आणि हे एक हत्यार जम्मू काश्मीरच्या विधानसभेनं त्या लोकांना दिलेलं आहे. खरा मुद्दा असा आहे की एखाद्या विधानसभेनं हा मग हा हा एक अतिशय बेसिक मुद्दा मी मांडतोय, एखाद्या विधानसभेनं त्या राज्याला विकून सगळे पैसे आमदारांनी वाटून घ्यायचे असा ठराव जर केला तर तो चालेल का? तर तीनशे सत्तर कलम करण्याचा ठराव हा जर वैधानिक नसेल, घटनाबाह्य असेल तर हा रद्द हा जो केलेला ठराव आहे तो तातडीनं रद्द करण्यासाठी लोकसभेने हा विषय मार्गी लावला पाहिजे, राज्यसभेने हा विषय मार्गी लावला पाहिजे, राष्ट्रपतीने या ठरावाला ताबडतोब रद्द क करायला लावलं पाहिजे. अन्यथा पुन्हा एकदा जम्मू काश्मीरची vidhansabha बरखास्त केली पाहिजे आणि तिथं प्रशासकीय राजवट लावली पाहिजे, राज्यपालाची राष्ट्रपती राजवट लावली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann YouTube चॅनलमध्ये जम्मू काश्मीरच्या संदर्भामधला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा, aaplamann YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.